नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
श्री भैरवनाथ देवाचे व माता जोगेश्वरी देवी यांचा शुभविवाह सोहळा संपन्न. सातारा फलटण तालुक्यातील काळज येथील खंडेरायाच्या मंदिरात श्री भैरवनाथ देवाचे व माता जोगेश्वरी देवी यांचा शुभविवाह सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी रीतिरिवाजाप्रमाणे संपन्न झाला असून काळज गावातील सरपंच, चेअरमन, पोलीस पाटील, सर्व प्रमुख कार्यकर्ते, कर्मचारी, गावकरी, महिला भक्त मंडळी, पुजारी व समस्त गावकरी उपस्थित होते. श्री भैरवनाथ व जोगेश्वरी देवी यांचा विवाह सोहळास लग्नात मंगलाष्टके व आरती घेण्यास आली, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना मंदिराचे पुजारी यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, फलटण.
मकरोक्मिणे सनयने देखून चिंता करे ही कन्या सगुणा गुणान पवरा कोणास म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समपूर्मणे रुक्मा पुत्र वडेन त्यासी पुसणे होया सदा मंगलशील.
शुभमंगल सावधान देवाचे नियमाप्रमाणे धरुणे झाले तुझे कुळगे विद्येने शिकविसी मला निषेधिनी द्यावे निरंतर मनी शिवराया गुरु रामदास तुकया गांधी बाबा मुनी शुभलग्न सावधान.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.